देशामध्ये अबकी बार 400 पार आणि महाराष्ट्रामध्ये अबकी बार 45+ हा नारा महायुतीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आणि आमचा सगळ्यांचा संकल्प आहे की ज्या वेळेला 4 जूनला मतमोजणी होईल त्यावेळेला महाराष्ट्रातनं 45हून अधिक खासदार हे महायुतीचे निवडून आलेले असतील आणि देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील. हाच विजय संकल्प आम्ही सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार द्विधा मनस्थितीत आहेत, त्यांच्या पक्षामध्ये असलेले राहिले सुरलेले आमदार 4 जूनला ज्यावेळेला देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील त्यावेळेला काय सळो की पळो त्यांच्याकडे राहिलेल्या आमदारांची परिस्थिती होईल हे त्यांनी 4 तारखेनंतर बघावं. मला शोले पिक्चरचा एकच सीन आठवतोय की ज्यावेळेला जेलर असरानी जेलमध्ये जातो तो म्हणतो आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, अशी अवस्था होऊ नये हीच त्यांना सदिच्छा देतो.